नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 25 फेब्रुवारीच्या भागामध्ये काय झालं हे आपण पाहूयात. मित्रांनो, प्रिया आणि प्रतिमा सुभेदारांच्याकडे येऊन गेलेली असते. तेव्हा सायली प्रियाशी जे काही वागलेली असते ते बघून सगळे तिच्यावर रागवलेले असतात. तेव्हा अश्विन बाहेरून येतो आणि वातावरण बघून म्हणतो की आज काय झालंय का? तन्वी आली होती का? तेव्हा कल्पना म्हणते, हो सोड ना तो विषय, आज काय झालंय ते मला आठवायचं पण नाही. तेव्हा अश्विन म्हणतो, हो मला खात्री आहे तिला काही आणखीन त्रास झाला नसेल, पण मम्मा थोडं पुढचे काही दिवस आपल्याला तन्वीशी बोलताना सांभाळावं लागेल. तिची मानसिक अवस्था खूप नाजूक झाली, ती खूप निराश झाली, तिला यातून बाहेर काढणं कठीण आहे, पण हे आपल्यालाच करावं लागेल. तेव्हा पूर्णाजी म्हणते, हो आपणच तिच्यामागे खंबीरपणे उभं राहायला हवं. मित्रांनो, मग कल्पना सायलीकडे रागाने बघते आणि म्हणते, कोणी तिच्याशी कसंही वागेल पण आपण तन्वीच्या बाजूने उभे राहायला पाहिजे. आपलं दुर्दैव म्हणून ती आपली सून नाही होऊ शकली, पण तन्वी मला माझ्या मुलीसारखीच आहे. मित्रांनो, सायलीला तर हे ऐकून खूप वाईट वाटत असतं. मग ती नाराज होऊन तिच्या रूममध्ये जाते. नंतर थोड्या वेळाने अर्जुन घरी येतो. तेव्हा तो रूमकडे जात असतो. त्याला बघून पूर्णाजी म्हणते, याची तर काही मनमानी सुरू आहे, याची तर बायको दिवसभर मनमानी करत असते आणि हा आता जाईल बायकोच्या मागे पुढे करायला. तेव्हा अर्जुन थांबतो आणि म्हणतो, पूर्णाजी माझ्या बायकोच्या सगळ्या तक्रारी तू लिहून काढ, तुला एक डायरी आणून देतो, म्हणजे विसरणार नाहीस ना, शेवटी जज पण तूच असणार आहेस. तेव्हा अश्विन म्हणतो, दादा तू इथे सुद्धा मस्करी करतोयस का? तेव्हा अर्जुन म्हणतो, नाही रे, मी सिरियसली बोलतोय. तुम्ही जे रोज रोज घरात कोर्ट बसवताय ना ते आज नको, जरा मला घाई आहे. मित्रांनो, मग अर्जुन घाईघाईने त्याच्या रूममध्ये जातो. तेव्हा सायली नाराज होऊन बसलेली असते हे त्याच्या लक्षात येतं. तेव्हा तो तिच्याजवळ बसतो आणि विचारतो, काय झालं, तुम्ही नाराज आहात का? तेव्हा सायली म्हणते, एका घरात राहायचं म्हटल्यावर भांड्याला भांडं लागणारच ना, तुम्ही नका काळजी करू. तेव्हा अर्जुन म्हणतो, हो ठीक आहे, माझ्याकडे ना आता अशी बातमी आहे ना, त्याने तुमचा मूड एकदम ठीक होईल. तेव्हा सायली म्हणते, काय बातमी आहे, कसली आहे बातमी? तेव्हा अर्जुन म्हणतो, आज आपण मधुभाऊंना भेटायला जाणार होतो, माहीत आहे ना तुम्हाला? तेव्हा सायली म्हणते, हो, पण मधुभाऊ त्या जोशी वकिलाविरोधात काहीही ऐकून घेत नाहीत. तेव्हा मग अर्जुन म्हणतो, हो पण माझ्याकडे आता पुरावा आहे, तुम्हाला गाडीत बसल्यानंतर सांगतो, चला आधी खाली. मित्रांनो, मग हे दोघे खाली आल्यानंतर पूर्णाजी त्यांना बघून म्हणते, झाली वाटतं चुगली करून, नवरा घरी आल्याबरोबर हिने गळा काढला असेल आणि सांगितलं असेल मला आज स्वयंपाकघरात पण येऊ दिलं नाही ते.
तेव्हा कल्पना म्हणते, हो, आणि लगेच म्हणाले असेल आता आपण जेवायला बाहेरच जाऊया. मित्रांनो, मग अर्जुन सायलीकडे बघतो. त्याला नंतर हे समजतं सायली नाराज का होती ते. तेव्हा ते त्याला खुणावून शांत बसा असं सांगते. मग कल्पना म्हणते, आणि म्हणाले असेल आज आपण बाहेरच जाऊया जेवायला. तेव्हा हा निघाला लगेच पैसे उडवायला बाहेर. तेव्हा मित्रांनो, अर्जुन हे ऐकून म्हणतो, माझ्या बायकोने मला काहीच सांगितलेलं नाही. मला आत्ताच तुमच्याकडून समजते की तिला तुम्ही किचनमध्ये येऊ दिलं नाही ते. तेव्हा अर्जुन म्हणतो, मग बरं आहे ना, आता आम्ही बाहेरच डिनर करू, रोमॅन्टिक डिनर. पण त्याआधी एक मला महत्त्वाचं काम संपवायचं आहे. तेव्हा बाय, आम्ही जातो आता. मित्रांनो, अर्जुन आणि सायलीला गेलेलं बघून पूर्णाजी म्हणते, किती निर्लज्ज आहे अर्जुन. मित्रांनो, आता इकडे प्रिया सायलीवर खूप चिडलेली असते. सायलीने तिचा जो अपमान तिच्या घरी केलेला असतो ना, ती म्हणालेली असते, प्रिया, अर्जुन तुझे कधीच नव्हते आणि नसणारही आहेत. आणि नाती अशी ओरबडून घेता येत नाहीत, त्यामध्ये प्रेमच असावं लागतं. मित्रांनो, सायलीच्या या बोलण्याने प्रियाला तिचा खूप राग आलेला असतो. तेव्हा ती म्हणते, काहीही करून मला सुभेदार हाऊसमध्ये घुसावंच लागेल, तरच त्या सायलीचा माज उतरेल आणि नागराजही शांत होईल. मित्रांनो, प्रिया म्हणते, लवकरात लवकर काहीतरी पावलं उचलायला हवीत, काय करू? नंतर ती प्रिया अश्विनला मेसेज पाठवते. इकडे अश्विन कॉफी पित असतो तेव्हा त्याला मेसेजचं नोटिफिकेशन येतं, म्हणून तो मेसेज वाचतो. तर त्यामध्ये प्रियाने असं लिहिलेलं आहे की, तुझ्याशी बोलून बरं वाटतं, पण विसरायलाही होत नाही. मी जर आत्ता जीव दिला तर या सगळ्यातून माझी सुटका होईल. मित्रांनो, हा मेसेज वाचून लगेच अश्विन प्रियाला फोन करतो. तेव्हा तो प्रियाला म्हणतो, तन्वी, हा काय मेसेज केलायस? तेव्हा प्रिया म्हणते, मग काय करू अश्विन, काही केल्या माझ्या डोक्यातले विचारच थांबत नाहीत. आता मला वेड लागायची वेळ आली. अश्विन, मी इतकी वाईट आहे का रे? म्हणून अर्जुनने मला किड्यासारखं उचलून बाजूला फेकलंय. अश्विन, माझ्या नशिबात प्रेम नाही का रे? का माझी लायकीही नाही तेवढी? तेव्हा अश्विन म्हणतो, तन्वी. मग अश्विन म्हणतो, तन्वी, असं काही म्हणू नकोस. मग प्रिया म्हणते, मग मीच नाही राहिले तर? मित्रांनो, अश्विन तिला समजावत असतो आणि ही प्रिया नाटकं करत असते. मित्रांनो, अश्विन म्हणतो, प्रिया, तुला माझी शपथ आहे, असलं काही मनातही आणायचं नाही. तेव्हा प्रिया म्हणते, हो अश्विन, मला तुझी शपथ नाही मोडता येणार. तुझ्या शब्दाखातर मला जिवंत राहावंच लागेल. मित्रांनो, मग अश्विन फोन ठेवतो. तेव्हा प्रिया हसते आणि म्हणते, हा मासा आपणच येऊन गळाला लागतो. मला खात्री आहे, जेव्हा देव अक्कल वाटत होता ना, तेव्हा हे सगळे सुभेदार डायनिंग टेबलवर पोहे खात बसले असणार.
मित्रांनो, इकडे कुसुम मधुभाऊंना औषध देत असते. इतक्यात तेथे अर्जुन आणि सायली येतात. त्यांना बघून कुसुम खूपच खुश होते आणि त्यांना म्हणते, या ना. आणि परत म्हणते, थांबा, तुमची दृष्ट काढायला हवी, पहिल्यांदाच येताय ना लग्नानंतर. तेव्हा सायली म्हणते, कुसुमताई, ते सगळं नंतर करूयात ना, आम्हाला मधुभाऊंशी बोलायचं आहे. तेव्हा कुसुम म्हणते, हो अगं, पण भाकर तुकडा तर घेऊन येते, थांब. मित्रांनो, मग कुसुम भाकर तुकडा घेऊन येते आणि सायली अर्जुनची दृष्ट काढून त्यांना घरामध्ये घेते. मग सायली आणि अर्जुन आत घरामध्ये येतात. तेव्हा कुसुम म्हणते, मला आधी सांगायचं ना, मी काहीतरी गोडधोड बनवलं असतं. तेव्हा लगेच अर्जुन म्हणतो, हो गोड तर तुम्ही बनवाच. नाही आम्ही आलोय म्हणून नव्हे, तर मधुभाऊंचे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह होतील म्हणून. मित्रांनो, मग मधुभाऊ लगेच उठतात आणि म्हणतात, तुम्ही केसबद्दल बोलायला आला आहात का? मला काहीच बोलायचं नाही केसबद्दल, मी पारावर जाऊन बसतो. तेव्हा सायली मधुभाऊंना थांबवते. तेव्हा ती म्हणते, थांबा मधुभाऊ, यांना तुमच्याशी बोलायचं आहे आणि ते तुमच्या फायद्याचं आहे. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हे बघा, माझ्याशी काही बोलायचं नाही, तुम्ही थेट माझ्या वकिलांशी बोला, जोशी वकिलांशी. आता सायली म्हणते, मधुभाऊ, मला माहिती आहे तुमचा यांच्यावर विश्वास नाही, पण माझ्यावर आहे ना? तुम्हाला माझी शपथ आहे, बसा खाली म्हणते ना मी. मित्रांनो, मग सायली जबरदस्तीने मधुभाऊंना खाली बसवते. मग आता अर्जुन म्हणतो, मला माहिती आहे मधुभाऊ, माझ्या सांगण्यावर तुम्ही विश्वास नाही ठेवणार, म्हणून आता पुरावाच घेऊन आलोय, बघा. मित्रांनो, अर्जुन मोबाईलमधील जोशी वकील आणि महिपतचा व्हिडिओ मधुभाऊंना दाखवत असतात आणि हा व्हिडिओ बघून आणि हे ऐकून मधुभाऊंना तर विश्वासच बसत नाही की त्यांची किती मोठी फसवणूक होत आहे ते. ते कुसुमकडे बघतात आणि म्हणतात, हे काही भलतंच आहे, हे कसं शक्य आहे? मित्रांनो, तेव्हा अर्जुन मधुभाऊंना सांगतो, हे असंच आहे, त्या महिपतने जोशी वकिलाला तुमच्याकडे पाठवलं होतं त्याच्या मुलगीला सोडवण्यासाठी आणि आता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे, साक्षी कधीही सुटू शकते. मित्रांनो, आता सायली म्हणते, मधुभाऊ, तुम्हाला आठवतंय का, तुम्ही यांच्याकडून जेव्हा केस काढून घेतली तेव्हा तुम्ही दुसरा वकील शोधत होतात आणि हा जोशी वकील स्वतःहून तुमच्याकडे तुमची केस घ्यायला आला होता. मधुभाऊ, तो तुमच्यासाठी रचलेला सापळाच होता. तो जोशी तुम्हाला चुकीचे सल्ले देतोय, जामिनाचे कुठलेही नियम पाळायचे नाहीत असं तो सांगतोय, त्यामुळे तुम्हाला अटकही होऊ शकते. मित्रांनो, हे सगळं ऐकून मधुभाऊंना जोशी वकीलने सही करायला जाऊ नका असं सांगितलेलंही त्यांना आठवतं.
आता कुसुम म्हणते, मधुभाऊ मला हे आधी सगळं माहीत होतं, पण अर्जुनकडे पुरावा नव्हता आणि तुम्ही विश्वासही ठेवणार नाहीत म्हणून मी तुम्हाला नाही सांगितलं. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना म्हणतो, मधुभाऊ तुम्हाला आता तरी पटतंय का, जोशीचा खरा चेहरा हाच आहे. मित्रांनो, मधुभाऊ चिडतात आणि रागाने उभं राहतात. ते म्हणतात, हा जोशी एवढा नीच असेल मला वाटलं नाही. नाही, आत्ताच्या आत्ता त्याच्याकडे जातो आणि त्याला जाब विचारतो. तेव्हा अर्जुन मधुभाऊंना थांबवतो आणि म्हणतो, मधुभाऊ असं काही करायचं नाही, याने महिपत सावध होईल. महिपतला हे कळू द्यायचं नाही की हे आपणाला खरं कळलंय ते. मग सायलीही म्हणते, मधुभाऊ जोशी वकिलांशी तुम्ही आधी वागत होता तसंच वागायचं, त्यांच्यावर विश्वास आहे असं दाखवायचं. तेव्हा अर्जुनही म्हणतो, हो, कारण महिपत खूप डेंजर माणूस आहे. त्याला जर थोडं जरी कळलं ना आपणाला हे माहीत आहे तरी तो केस फिरवेल आणि मग मधुभाऊ तुम्हाला अटक होईल. मित्रांनो, मग मधुभाऊ म्हणतात, हे सगळं माझ्या कल्पनेच्या पलीकडं आहे. माणसं ओळखायला मी कसं काय बरं चुकलो हेच मला कळत नाही. मित्रांनो, मधुभाऊ लगेच नाराज होतात. मग सायली पुढे येते आणि त्यांना म्हणते, मधुभाऊ तुम्ही अजिबात काळजी करू नका, फक्त हे काय सांगतायत तेवढं ऐका. मग अर्जुन म्हणतो, मधुभाऊ तुम्ही जोशीला सांगा की त्याचा ऐकून तुम्ही सही करायला नाही जाणार, पण नियमितपणे पोलीस स्टेशनला जाऊन तुम्ही सही कराच. मित्रांनो, तेव्हा कुसुम म्हणते, पण मधुभाऊंनी सही केली हे पोलिसांकडून जोशीला कळेलच ना? तेव्हा मग अर्जुन सांगतो की नाही कळणार, ते मी सगळं मॅनेज करेन. तेव्हा मग सायलीही म्हणते, हो, आपणाला हे सगळं सावधगिरीनंच करायला हवं. आणि तो महिपत त्याच्या मुलीला सोडवण्यासाठी काय काय करू शकतो हे आपण बघितलेच, पण त्याला माहीत नाही की आता त्याचा सामना पुन्हा यांच्याशी आहे ते. मित्रांनो, कुसुम म्हणते, तुम्ही जर पुरावा घेऊन आला नसतात तर हा जोशी आम्हाला फसवतच राहिला असतात. तेव्हा मधुभाऊंनाही खूप वाईट वाटत असतं. मग अर्जुन म्हणतो, आता मधुभाऊंना कोणीही फसवणार नाही, मी आहे, त्यामुळे तुम्ही आता अजिबात टेन्शन घेऊ नका. मी आहे ना, फक्त आम्ही सांगितले तेवढं करा. रोज पोलीस स्टेशनला जाऊन सही करून या. मित्रांनो, मग अर्जुन आणि सायली जातो म्हणून बाहेर पडत असतात. तेव्हा मधुभाऊ त्यांना थांबवतात आणि अर्जुनला जावई बापू म्हणून असं हाक मारतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, तुमचा चांगुलपणा मला माहिती नव्हता असं नाही, पण माझ्या रागानं मला एवढं आंधळं केलं होतं ना. मित्रांनो, मग मधुभाऊंनी अर्जुनचा केलेला अपमान त्यांना आठवतो आणि ते म्हणतात, तुम्ही मी केलेला अपमान विसरून माझ्यासाठी येथे धावून आला आहात. मी तुमच्याशी अतिशय चुकीचं वागलो आहे, मला माफ करा जावई बापू. मित्रांनो, मग मधुभाऊ अर्जुनची माफी मागत असतात. तेव्हा अर्जुन त्यांना म्हणतो, असं काय करताय मधुभाऊ, तेव्हा अर्जुन म्हणतो, मी तुमचा मुलगाच आहे ना, आपल्या मुलाला रागवण्याचा पूर्ण अधिकार आहे तुम्हाला. तुम्ही प्लीज माफी मागू नका. तुम्हाला निर्दोष सोडवणं ही माझी जबाबदारी आहे आणि ती मी पार पाडेनच. फक्त तुमचे आशीर्वाद द्या. मित्रांनो, मग अर्जुन मधुभाऊंच्या पाया पडतो. मित्रांनो, आता सायली म्हणते, मधुभाऊ, मागे एकदा तुम्ही म्हणाला होतात तुमचा जावई 100 नंबरी सोनं आहे ते. पण तेव्हा ते किती खरं आहे हे कुणाला कळलं नव्हतं. मित्रांनो, हे ऐकून लगेच कुसुम म्हणते, पण आता समजलंय ते. मित्रांनो, कुसुमचं बोलणं ऐकून मधुभाऊ, अर्जुन, सायली सगळेच हसतात. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, कुसुम, माझी लेक लग्नानंतर पहिल्यांदा माहेरी आली, तिला अशीच जाऊ देणार का? तिची ओटी नाही भरणार? मित्रांनो, मग सायलीला खूप आनंद होतो, ती खूप खुश होते. मित्रांनो, मग कुसुम म्हणते, हो भरते. मग कुसुम ओटीचं साहित्य आणायला जाते. तेव्हा मधुभाऊ सायलीला आणि अर्जुनला खाली बसवतात. मग कुसुम ओटीचं साहित्य घेऊन येते. नंतर ती सायली व अर्जुनचं औक्षण करते आणि सायलीची ओटी भरत असते. तेव्हा कुसुम आणि सायली दोघेही खूप खुश असतात. सायलीला खुश बघून मधुभाऊ आणि अर्जुन दोघेही खूप खुश होतात. मित्रांनो, आता इकडे प्रियासाठी सुमन नाश्ता आणून देते. तेव्हा प्रिया नाश्ता खूप थंड आहे म्हणून ती सुमनवर खूप चिडते. तेव्हा मग सुमन लगेच म्हणते, सॉरी हां, अगं मी गरमच आणलं होतं, कसं काय थंड झालं काय माहीत, मी पुन्हा गरम करून आणते थांब. मित्रांनो, हे ऐकून लगेच प्रतिमा उठते आणि सुमनला थांबवते. मग प्रतिमा प्रियाला म्हणते, तन्वी, मी गेली 2-3 दिवस झालं तुला बघते, तुझा तुझ्या भावनांवर ताबाच नाही राहिला. अचानक कसंही वागतेस आणि काहीही न झाल्यासारखंही वागतेस. असं का वागतेस? काय झालंय नक्की? मित्रांनो, आता प्रिया प्रतिमावर चिडते आणि म्हणते, तू तर काही बोलूच नकोस, तुझ्यामुळेच हे सगळं झालंय. इथे सख्खी आई माझ्या मनासारखं वागत नाही आणि मी इतरांच्याकडून काय अपेक्षा करू? तेव्हा सुमन म्हणते, तन्वी, इतका कडवटपणा बरा नाही. तेव्हा प्रिया म्हणते, मग सुमन काकू, जे काही झालंय त्यानंतर मी इतका गोडवा आणू कुठून? तरी मी सगळं विसरण्याचा प्रयत्न करते. सुभेदारांशी नीट वागले ना मी, आणि तुझ्याशीही नॉर्मल वागले ना आई? तेव्हा प्रतिमा म्हणते, आणि आज परत चिडतेस. अगं अशाने तुझ्या माणसांना तू तोडतेस, कळत का नाही तुला? मित्रांनो, मग सुमन म्हणते, तन्वी, तुझं लग्न मोडलं याचा दोष आईला देणं बंद कर, तरच तुझं मन शांत होईल बघ. मित्रांनो, मग प्रिया म्हणते, पण माझ्या आईने माझं आयुष्य उद्ध्वस्त केले, हे सत्य तरी आता बदलणार नाही ना?
तेव्हा प्रतिमा म्हणते, अगं तुझं आयुष्य उद्ध्वस्त होता होता वाचवलंय, आता तरी भानावर ये तन्वी. अगं कुठल्या तरी वचनाने झालेल्या लग्नात तू सुखी कशी झाली असतीस? एवढं सगळं झाल्यावर तरी तुला कळायला हवं, नाती जबरदस्तीनं नाही जोडता येत, त्यासाठी प्रेमच असायला हवं. मित्रांनो, आत्ता प्रतिमा जे काही प्रियाला बोलते तेच अगदी सायलीही प्रियाला बोललेली असते आणि हे ऐकून प्रियाला धक्काच बसतो. तेव्हा प्रिया मनातल्या मनात म्हणते, मायलेकींची नाळ तुटत नाही. आता प्रतिमाने माझं आणखीन काही नुकसान करण्याआधी तिला अलगद बाजूला करायला हवं. मित्रांनो, मग प्रतिमा तिथून निघून जाते. मित्रांनो, आता इकडे अर्जुन आणि सायली रूममध्ये असतात. तेव्हा अर्जुनने चैतन्याला फोन केलेला असतो आणि तो सांगत असतो की जोशी वकिलांची सगळी माहिती काढ. तेव्हा तो आश्रम केसची स्टडी करत असतो आणि हे बघून सायली मनातल्या मनात म्हणते, आता हे नवीन जोमाने कामाला लागले आहेत. आता मधुभाऊ निर्दोष सुटून साक्षीला शिक्षा होणं हा दिवस जास्त दूर नाही राहिला. मग सायली अर्जुनजवळ जाते आणि म्हणते, मगापासून बघते खूप कामात आहात, थकला असाल ना? मित्रांनो, मग सायली अर्जुनचं डोकं दाबून देत असते. तेव्हा अर्जुनलाही खूप छान वाटतं. मित्रांनो, नंतर अर्जुन उठतो आणि सायलीचा हात पकडतो आणि म्हणतो, काम करत होतो, माझी बायको जर इतका छान हेड मसाज करून देत असेल तर मग आज कामाला सुट्टी. मित्रांनो, मग सायली अर्जुनच्या हातातील हात काढून घेते आणि जरा लांब जाऊन उभी राहते. तेव्हा अर्जुन पुन्हा तिच्याजवळ जातो. मग सायली म्हणते, पण मला कामं आहेत ना. मित्रांनो, तरीही अर्जुन तिच्याजवळ जातो. तेव्हा ती अर्जुनला चुकून बाजूला जाऊन उभा राहते आणि हसते. तेव्हा अर्जुन म्हणतो, नवऱ्याला असा धोका देतात का? मित्रांनो, आजचा हा भाग इथे संपलेला आहे. आता उद्याच्या भागामध्ये मित्रांनो, सायली नवीन सुनेच्या हातचं गोडाधोडाचं जेवणाची परंपरा पाळणार असते आणि ती सर्वांसाठी काहीतरी गोड करणार असते, पण घरातील लोक खाणार नाही तसं कुसुम म्हणते. आता बघूयात काय करते सायली ती. आणि इकडे अर्जुन जोशी वकिलांना मधुभाऊंच्या समोरच मारतो. मधुभाऊंच्या समोरच जोशी वकिलाचं सत्य बाहेर. बघूयात मग उद्या काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.